नमस्कार मी पंजाब शेतकऱ्यासाठी अंदाज सांगणार आहे कारण की राज्यामध्ये काल काय झालं म्हणजे खूप ठिकाणी गारपीट झाली पाऊस झाला विजा देखील पडल्या तर आता शेतकऱ्याला सांगतो उद्या पाच पाच एप्रिल आहे तर उद्यापासून हवामान कोरडं होणार आहे म्हणजे पाच सहा सात आठ नऊ तारखेपर्यंत उन्हाचा पारा वाढत जाणार आहे म्हणजे बेचाळीस अंशापर्यंत आता पाच एप्रिलपासून एप्रिल चा। ते आठ एप्रिल पर्यंत ऊन वाढत जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि नऊ दहा तारखेला परत एकदा ढगाळ वाचवण्यात येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा चौदा तारखेपर्यंत म्हणजे चौदा एप्रिल पर्यंत तुम्ही तुमचं कांदा काढा झाकून धा, कां, ठेवा त्याच्यानंतर हळदी देखील आता उद्यापासून शिजवायला काही करत हरकत नाही पण चौदा तारखेला मात्र झाकून ठेवा कारण की राज्यामध्ये आता याच्यानंतर चौदा पंधरा सोळा एप्रिल दरम्यान परत एकदा असंच वातावरण खराब होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात आहे ही अंदाज फक्त पूर्वकल्पना म्हणून देत आहे कारण की आता उद्यापासून म्हणजे उद्या मध्ये उद्या पाच एप्रिल पाच सहा पासून आता तुम्ही काय करा कांदा काढायला सुरुवात करा त्याच्यानंतर मक्का काढायला सुरुवात करा त्याच्यानंतर हळदी सुद्धा शिजवायला काही हरकत नाही हा अंदाज लक्ष देतो पण राज्यामध्ये मात्र आता उद्यापासून हवामान कोरडं होणार आहे मात्र उन्हाचा पारा मात्र बेचाळीस अंशापर्यंत बेचाळीस त्रेचाळीसपर्यंत जाणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा आणि नऊ दहा नऊ आणि दहा एप्रिलला एकदा परत ढगाळ वातावरण राहणार आहे मात्र चौदा पंधरा सोळाच्या दरम्यान परत एकदा राज्यात वातावरण खराब होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणून हे म्हणून आत देत आहे परत अंदाज उद्याचे लगेच देणार आहे पण शेतकऱ्याला सांगू इच्छितो की उद्यापासून हवामान कोरडं होणार आहे आता अवकाळी पाऊस काय येणार नाही फक्त सांगायचं झालं तर म्हणजे कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमध्ये सध्या प म्हणजे मध्ये पाच सहा नंतर पाच सहा सात एप्रिलला पाऊस पडणार आहे त्याच्यामुळं काय होईल आंध्र प्रदेश कर्ना तामिळनाडू कर्नाटकच्या या सीमालगतचे जे भाग आहेत समजा आपले मा महाराष्ट्रातले मग त्याच्यामध्ये येईल उदगीर लातूर सोलापूर त्याच्यानंतर जत सांगली कोल्हापूर ह्या पट्ट्यात मात्र थोडं वातावरण थोडं खराबच राहणार म्हणजे पाच सहा सात एप्रिलला ढगाळ देखील राहणार रा आहे आणि तिकडे कर्नाटकला पाऊस पडणार आहे त्याच्यामुळं थोडंफार तिकडं कमी जास्त प्रमाणात थोडं पावसाचं वातावरण राहणार आहे पण आपल्या महाराष्ट्रामध्ये त्याच्यानंतर इकडं जर बघितलं उत्तर महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा विदर्भ पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ इकडे मात्र उद्यापासून हवामान कोरडं होणार आहे म्हणून हल्ला लागते फक्त राज्यात मात्र पाच एप्रिलच्या नंतर फक्त कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्या त्या किनाऱ्या लगतच थोडं वातावरण खराब राहील म्हणून हे अंदाज लक्षात यायचा पण राज्यात मात्र उद्यापासून आता पारा वाढत जाणार आहे एप्रिल एप्रिलपासून ते नऊ एप्रिलपर्यंत बेचाळीस त्रेचाळीस अंशापर्यंत राज्यातला पारा वाढणार आहे म्हणून हे अंदाज लक्ष द्यायचा मात्र चौदा तारखेच्या नंतर चौदा पंधरा सोळाला मला परत एकदा वातावरण खराब होणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक मिश्य दिला जाईल धन्यवाद